हे दोन प्रश्न आले होते. काय दिले बघा, एका आयताच्या सर्व आंतरकोनाची बेरीज किती असते? पर्याय दिले तीनशे साठ, नव्वद अंश, दोनशे सत्तर आणि एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
आयत विचारलाय का नाही?
हो.
असा असतो का नाही आयत?
हो.
बरोबर.
हो.
हा हा नव्वद अंशाचा, हा नव्वद अंशाचा, हा नव्वद अंशाचा, हा नव्वद अंशाचा, तिन्ही मिळून किती होणार?
नव्वद अंशाचा.
चार गुणिला नव्वद बरोबर नऊ चौक किती होणार? छत्तीस. म्हणजे किती अंशाचा कोन होतोय?
तीनशे साठ.
तीनशे साठ अंशाचा, बरोबर. त्याच्यानंतरचा तसाच एक प्रश्न आहे, एक संपूर्ण कोन म्हणजे कंप्लीट अँगल रिकामी जागा याच्या समान असतो. संपूर्ण कोन तीनशे साठ अंशाचा असतो का नाही?
हो.
संपूर्ण कोन, बरोबर.
हो. हो.
पण ऑप्शन मध्ये आपल्याला तसं दिलं नाही. काय दिलंय? एक काटकोन, दोन काटकोन, तीन काटकोन, चार काटकोन. आता तीनशे साठ म्हणजे चार गुणिला नव्वद, एक काटकोन नव्वद अंशाचा असतो का नाही?
हो.
मग आता इथे चार काटकोन, चार म्हणजे तीनशे साठ होईल का नाही? तीनशे साठ अंश म्हणजे चार काटकोनाच्या समान असेल का नाही ते?
हो. हो.
यायला का ध्यानात?
हो.
लक्षात ठेवायचं, घ्या लिहून.